काही गोष्टी विज्ञानाच्या पलीकडे असतात. काही भय केवळ आपल्या मनात नसतात, तर ते अस्तित्वातही असतात. अंधार, एकांत आणि अनाकलनीय शक्ती जेव्हा एकत्र येतात तेव्हा वास्तव आणि भ्रम यांच्यातली सीमारेषा पुसल्या जातात. आजची कथा तुम्हाला अशाच एका प्रवासाला घेऊन जाईल, जिथे एका तरुणाचा वैज्ञानिक दृष्टिकोन एका अज्ञात भयासमोर फिका पडतो. ही कथा आहे चकव्यांच्या वाटांची, जिथे केवळ वाटच नाही तर तुमची ओळखही हरवून जाते. मी राजेश देशमुख, एक इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्ट आहे. शहरी गजबजाटातून दूर महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात असलेल्या भवडी नावाच्या एका छोट्या गावात आलो होतो. माझ्या संपादकांनी मला इथे पाठवले होते एका जुन्या दंतकथेवर रिपोर्टिंग करण्यासाठी. चकवा. मी अशा गोष्टींवर विश्वास ठेवणारा नव्हतो. माझा स्वभाव तर्कशुद्ध आणि विज्ञानवादी. पण भवडीच्या सीमा ओलांडताच एक अनामिक शांतता जाणवली. ती नेहमीच्या शांततेसारखी नव्हती. ती होती एका गूढ रहस्याने भरलेली. गावातील रस्ते रिकामी होते. मोजकी घरं आणि त्यांची दारे अर्धी उघडी होती. मी एका पारावर बसलेल्या म्हाताऱ्या माणसाला पाहिले. त्यांचे नाव होते तांबे आजोबा. त्यांचे डोळे खोलवर गेलेले होते. चेहऱ्यावर सुरकुत्यांचे जाळे आणि त्यात एक प्रकारची जाणकार उदासी होती. मी त्यांना नमस्कार केला आणि म्हणालो, आजोबा, मी राजेश देशमुख, पत्रकार आहे. पुण्याहून आलोय. तुमच्या गावाबद्दल ऐकले आहे. चकवा लागतो म्हणे इथे. त्याबद्दल काही माहिती मिळेल का? ते आजोबा शांतपणे माझ्याकडे पाहत म्हणाले, चकवा? हो, इथे चकवा आहे, पण तो साधा सुद्धा नाही. तू शहरी माणूस, तुला नाही कळणार. मी म्हणलं, आजोबा, मी विज्ञानाचा विद्यार्थी आहे. मला कार्यकारण भाव कळतो. हे सगळे भास अंधश्रद्धा असतात. मी खरी गोष्ट आणि त्यामागील तथ्य उघडं करीन. आजोबा हसून म्हणतात, कशाला काही पण करतोस बाबा? आला आहेस तर निवांत गावात राहा की, फिर जरा आणि जा आपल्या घरला नीट. पण त्या जंगलाच्या वाटेला जाऊ नकोस. तिथंच त्या जंगलात चकवा आहे. तो वाट बदलतो, पण चेहरा ठेवून. तो दिसल, पण तू त्याला ओळखू शकणार नाहीस, कारण तो तूच असतोस.
मला त्यांच्या बोलण्यावर हसू आले. माझ्या मनात विचार आला, ही म्हातारी लोक किती भोळी असतात. मी त्यांना धन्यवाद देऊन माझ्या गेस्ट हाऊसवर परतलो. पण आजोबांचे ते शब्द चेहरा ठेवून माझ्या मनात कुठेतरी रुतून बसले होते. मी माझ्या बॅगेतील उपकरणे तपासली. माझा लेटेस्ट सॅमसंगचा फोन, ज्यात मजबूत जी पी एस होते, एक शक्तिशाली फ्लॅशलाईट आणि माझ्या छातीवर लावण्यासाठी आणलेला एक छोटासा नाईट व्हिजन कॅमेरा. मी तयार होतो अंधश्रद्धा आणि सत्याची लढाई पाहण्यासाठी. ती रात्र ती रात्र माझ्या आयुष्यातली सर्वात भयानक रात्र ठरली. रात्रीचे अकरा वाजले होते. मी एकटा जंगलाच्या दिशेने निघालो होतो. गावाबाहेर पडताच वाऱ्याचा आवाज पूर्णपणे थांबला. जंगलात एक भयानक शांतता पसरली होती. पानही हलत नव्हते. झाडांची हिरवी पानं काळोखात अगदी गडद दिसत होती. मी चालत राहिलो, चालत राहिलो. जी पी एसवर माझा मार्ग स्पष्ट दिसत होता. मी आत आणखी आत जात राहिलो. साधारण वीस मिनिटे चालल्यावर मला जाणवले काहीतरी विचित्र आहे. झाडांची आकार, जमिनीवरची दगड, हे सर्व काही मी आधी पाहिलेले होते. मी माझ्या जी पी एसमध्ये पाहिले. मी गोल गोल फिरत होतो. मी त्याच ठिकाणी परतलो जिथून मी सुरुवात केली होती. अशक्य, मी पुटपुटलो. जी पी एस तर बरोबर दाखवतोय. मी पुन्हा चाललो, यावेळी अधिक सावधपणे. माझ्या फ्लॅश लाईटचा प्रकाश झाडांवर फिरत होता आणि अचानक माझ्या डोळ्यांना विश्वास बसेना. एका झाडामागे माझीच आकृती उभी होती. तेच कपडे, तीच बॅग, अगदी माझ्या पायातील शूजही तेच होते. पण त्याचे डोळे, ते डोळे काळे, निर्विकार आणि भयावह होते. जणू काही त्यात आत्माच नव्हता. माझ्या संपूर्ण शरीरातून एक थंड लहर गेली. मी थकलो. मी माझ्या बॅगेतील चाकू काढायला लागलो, पण माझे हात गोठलेले होते. त्या प्रतिमेने एकही हालचाल केली नाही, फक्त माझ्याकडे पाहत राहिली. त्या काळ्या रिकाम्या डोळ्यांतून मला एक अदृश्य शक्ती जाणवली, जी माझ्या अस्तित्वालाच आव्हान देत होती. मी धावत सुटलो, वेड्यासारखा धावत सुटलो. मी माझ्या फोनमध्ये जी पी एस पाहिला, पण तो आता पूर्णपणे बंद झाला होता. सिग्नल पूर्णपणे गायब होते. मी फोनवर काहीतरी करण्याचा प्रयत्न केला, पण स्क्रीन पूर्णपणे काळसर झाली होती. मी माझ्या छातीवरील कॅमेरा तपासला, तोही आता बंद पडला होता. मी जीवाच्या एकांताने धावत राहिलो. प्रत्येक वळणावर मला वाटत होते की मी परत येतोय, परत काहीतरी वेगळं वाटत होतं. तीच झाडं, तेच रस्ते, पण तरीही एक अदृश्य बदल जाणवत होता. जणू काही आरशाच्या जंगलात मी अडकलो होतो, जिथे प्रत्येक प्रतिबिंब खरं वाटत होतं, पण प्रत्यक्षात ते सगळं खोटं होतं. राजेश, इकडे ये. राजेश, इकडे, मी वाट चुकलोय. माझ्याच आवाजात मला कोणीतरी हाक मारत होते, पण मी एकटाच होतो. आजूबाजूला कोणीही नव्हते. ती हाक माझ्या कानात घुमत होती की प्रत्यक्षात कोणीतरी मला आवाज देत होते हेच मला कळेना. ती हाक ऐकून माझ्या शरीरावर काटा उभा राहिला. माझे हृदय धडधडू लागले. मला वाटले मी वेडा तर होत नाहीये ना. मी डोळे मिटले आणि काही मिनिटांनी परत उघडले. मी अजूनही धावत होतो. आता माझ्या मनात एकच विचार चालू होता, जितक्या लवकर होईल तितक्या लवकर या जंगलातून बाहेर पडायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी गावात परतलो. माझे कपडे मळालेले होते, चेहऱ्यावर माती होती आणि डोळे सुजलेले होते. मी गप्प होतो, थोडा शांत, थोडा विचित्र. माझ्या चेहऱ्यावर एक अनामिक भीती होती, पण ती मी कोणाला दाखवत नव्हतो. मी थेट गेस्ट हाऊसवर गेलो, आंघोळ केली आणि तांबे आजोबांना भेटायला निघालो. त्यांना सांगायचं होते की त्यांनी जे सांगितले होते ते सगळं खरं होतं. मला कबूल करायचे होते की विज्ञान काही ठिकाणी अपुरे पडते. मी त्यांच्या झोपडीजवळ पोहोचलो. तांबे आजोबा बाहेर बसलेले होते. त्यांचे डोळे क्षितिजाकडे लागलेले होते. मी त्यांच्या जवळ जाऊन म्हणालो, आजोबा, माझं रिपोर्टिंग झालं. मी आता पुण्याला निघतोय. तांबे आजोबांनी माझ्याकडे पाहिलं. त्यांचे डोळे खोलवर गेले होते. ते माझ्या डोळ्यात पाहतच राहिले, जणू काही माझ्या आत्म्याचा शोधच घेत होती. ते म्हणाले, तू खरंच आहेस ना की तुला चकवा घेऊन गेला आणि तू फक्त चेहरा घेऊन आलायस? माझ्या अंगावर सरकन काटा आला. मी काही बोललो नाही. मी फक्त हसलो, एक विचित्र अनामिक हसू. माझ्या डोळ्यात एक काळसर चमक होती, जी मला स्वतःलाही जाणवत नव्हती. मला त्या क्षणी काहीही वाटत नव्हते, फक्त एक रिक्तपणा जाणवत होता. मी त्यांना वाकून नमस्कार केला आणि पुण्याला जाण्यासाठी बस स्टॉपच्या दिशेने निघालो. पुण्याला परत आल्यावर मी माझ्या नेहमीच्या दिनचर्येत व्यस्त झालो. कामाला लागलो, मित्रांना भेटलो, पण काहीतरी बदललेले होते. मला स्वतःलाच मी वेगळा वाटत होतो. एक प्रकारची उदासीनता, एक प्रकारची पोकळी, जी मी कधीच अनुभवली नव्हती.
एक दिवस माझ्या ऑफिसमधला मित्र समीर, त्याचा मला फोन आला. हॅलो हॅलो राजेश, तू ठीक आहेस ना? अरे मी कालपासून तुला फोन करतोय, उचलत नाहीयेस. अरे बातम्या येत आहेत, भवडी गावात जंगलात तुझा मृतदेह सापडला म्हणे. एका तरुणाचा, जो पत्रकार होता, त्याच्या बॅगेत तुझं I D card मिळालं म्हणे. मला तर विश्वासच बसत नाहीये. समीरचे हे शब्द ऐकताच माझ्या हातातील फोन थरथरला. माझ्या डोक्यावर एक मोठा हातोडा पडल्यासारखे झाले. माझा मृतदेह भवडीच्या जंगलात? पण मी तर इथे पुण्यात आहे, माझ्या घरी. मी ताडकन उठलो आणि बाथरूममधील आरशासमोर जाऊन उभा राहिलो. माझ्या चेहऱ्यावर भीतीचे भाव नव्हते, तर एक प्रकारची शांतता होती. पण आरशात आरशात काहीच दिसत नव्हतं. मी मी होतो, पण माझे अस्तित्व केवळ एक छाया होती, एक अस्पष्ट आकृती. आरशात दिसणारे प्रतिबिंब नव्हते ते, जे वास्तव दर्शवते. माझं असणं म्हणजे फक्त एक अंधारी अदृश्य निशाणी होती, जी प्रकाशाच्या अभावातच जाणवते. माझ्या डोळ्यात ती एक काळसर चमक अजूनही तशीच होती. माझ्या ओठांवर एक विचित्र हसू उमटले की जे माझे हसू नव्हते. मी त्या क्षणी तांब्या आजोबांचे शब्द नीट आठवले. तू खराच आहेस ना, की तुला चकवा घेऊन गेला आणि तू फक्त चेहरा घेऊन आलास? चकव्याने केवळ माझा चेहराच नाही, तर माझे अस्तित्व चोरले होते. माझे शरीर आणि मन इथे होते, पण माझा आत्मा माझा आत्मा त्या भवडीच्या त्या भयान जंगलात, त्या काळ्या डोळ्यांच्या प्रतिमेसोबतच कुठेतरी हरवून गेला होता. मी आता फक्त एक रिकामी कवच होतो, ज्यात चकव्याने आपली जागा घेतली होती. मी आरशातील त्या शून्य प्रतिबिंबाकडे पाहिले आणि मला कळाले की हा चकवा केवळ रस्ता चुकवणारा नाही, तो ओळख चुकवतो, तो चेहरा चोरतो आणि तुम्ही तुम्ही राहत नाही. त्याला तुम्ही दिसता, पण तो तुम्हीच असतो. राजेश देशमुखला जे काही अनुभवायला मिळालंय ते विज्ञान आणि तर्काच्या पलीकडचे होते. चकवा आजही त्या जंगलामध्ये फिरत असेल, कदाचित तुमच्याही आसपास. कारण चकवा केवळ जंगलात नसतो, तो आपल्या मनातही वास्तव्य करतो. प्रश्न हा आहे की तुम्ही स्वतःला आरशात पाहताना तुम्ही स्वतःलाच पाहता की अजून कोणाला?
तर मित्रांनो, ही होती चकव्याच्या वाटा एक अदृश्य भय ही भयकथा. तुम्हाला ही भयकथा कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच तुम्ही मला इंस्टाग्रामवरही फॉलो करू शकता. चला तर मग भेटूयात एका पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन कथेसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.